सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालोय अं, काय हो सांगवी ना, सांगवीला निघालोय. सांगवीला कार्यक्रम आहे छोटासा. तर जास्मिन किरणची बहीण तुम्हाला माहीतच असेल. तर आज तिचा सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे. तर तिथं मामा मामी उपस्थित हवेत म्हणून सगळे चाललेत. बाकीचे सगळे तर अगोदरच गेलेत, आम्हाला जरासं लेट झाले. तर आता आम्ही पण निघालेलो आहे आणि थोडेसे आंबे घेऊन निघालेले. आंबे काय घरी पडू पडून खराबच व्हायला लागले, तर कुणीच खाय नाही, कुणी म्हणजे कुणीच खाय नाही. चारूचे पप्पा तर अजिबात आंबा खात नाही, चारू तर काहीच खात नाही, आंबा तर लांबचीच गोष्ट आहे, दुसरंही काही खात नाही. अंशू एखादा खातो, मी एक दोन खाल्ले दिवसातून तर मला पण खूप होऊन जातात. तर त्यांच्यासाठी आता मँगो घेऊन चालले आणि बघू आता जमवण्याचा कार्यक्रम कसा होतोय. तर पूर्ण ब्लॉग बघा.
आबा बारामती.
हे आहे बघा आमची बारामती. बारामतीचं हे कुठलं मंदिर आहे? विश्व विमलनाथ मंदिर. खूप खूप म्हणजे खूप मस्त असं मला वाटतं इथं आहे ना, लग्न पण छान छान होत असतात.
विमलनाथ जैन लोकांचं. हम्म.
जैन लोकांचं मंदिर आहे. हा यांच्या ऑफिसचा एरिया, इथं यांचं ऑफिस आहे. हा पलीकडचा एरिया आहे, याच्या पलीकडे सगळं अशोकनगर आहे. अगोदर आम्ही या साईडलाच राहायला असायचो आहे की नाही.
हम्म.
तर अशोकनगरच्या साईडलाच हा रोड आहे आणि त्या रोडनं कॅनलच्या कडेला सगळं मुलांसाठी खेळण्यासाठी असं बनवलेले हे काय टपऱ्या बनवलेले दुकान आहे ना, हे दुकान खाण्यापिण्याचे स्टॉल वगैरे लावले जाणार आहेत.
हम्म.
आणि अजून खूप सारं छान म्हणजे खूप म्हणजे खूप असं छान काम चालू आहे बारामतीत बघा, मुलांना खेळण्यासाठी रस्त्याच्या कडे वॉकिंगसाठी.
खेळण्यासाठी, वॉकिंगसाठी.
आणि संध्याकाळची खूप गर्दी असते, सकाळचीही खूप गर्दी असते. आता तरी पण काही लोक बसलेत निवांत छान असे.
आज संडे असल्यामुळे जरा निवांत लोक उठतात.
हो बघा हे आमचे बारामती आहे. बारामतीला शिक्षणाचं दुसरं माहेरघर म्हटलं जातं का तर इथं एवढ्या अकॅडमी, एवढे कॉलेज वगैरे बनायला लागलेत ना, आणि ऑलरेडी होते पण आणि बनत पण आहेत, चालू पण आहेत. आणि नुसतं शिक्षणाचं माहेरघर का म्हणते तर यातले रिझल्ट पण तेवढेच चांगले आहेत ना, शिक्षणाचे रिझल्ट पण तेवढेच चांगले आहेत. आता बाहेरूनही
प्रत्येक प्रकारचं हॉस्पिटल आहे. आता कॅन्सर हॉस्पिटल हे हे बघा, हे किती मस्त अ, खेळण्यासाठी लहान मुलांना बनवलंय. आकर्षित होऊन मुलं खेळतात इथं, खुश होऊन.
खुश होऊन आतापासून आम्ही पण ठरवलं की आपण पण मुलांना घेऊन यायचं खेळायला. तर हा बारामतीचा कॅनल आहे बघा, कधीही बारा महिने कधीही मोकळा नसतो, म्हणजे पाणी वाहतच असतं. अशी आहे आमची सुंदर बारामती. किरणच्या घराकडे आम्ही निघालोय रानावनातून. रानात घर आहे त्याचं, वस्तीवर छोटस असं पाऊल वाटणे चाललंय बघा. किरण आलाय समोर.
ए, इकडे बघ.
पंच जबाबदार राहणार आहे. नाही नाही.
ऐका ऐका ऐका, तू तसं म्हणतो.
तिकडं तिकडं.
आता मुलगी तुम्हाला दिलेली आहे.
अहो, आम्ही काय भांडणाचं नाही म्हणत, भांडणाचं नाही म्हणत. जे व्यवहार आहे ते तुमच्याही लक्षात असला पाहिजे.
हा, व्यवहार लक्षात राहतो.
आमच्याकडून वरड नाही येणार, पोराला पुरीची वरड नाही आली पाहिजे.
अहो, नाही येणार.
हा, पण एवढं पण दोघांचं येणं जाणं चालू राहिलं पाहिजे आणि खाण्या ती खाण्याचं काय तुमचं असेल ते ती तुम्हाला बांधावं लागेल.
नाही येणार. ते आम्ही कापले तर तुम्ही खाताल.
पण ह्यांनी कापल्या.
आहे का नाही? मग ते आम्ही दिवस खाय घालणार ना.
पण आमच्या
देणं घेणं तर घ्यावंच लागणार.
हा, हो की मग?
बोकडाचं ह्याचं मटण खात नाही, त्याला चालत नाही. म्हणजे आता सांगते काय असेल तुमचं कोंबडा कापला तर बोकडाचं ह्याचं त्याला चालत नाही.
अहो, ज्यावेळेस कापते त्यावेळेस आम्ही देऊ की ते.
म्हणजे आता सांगते.
बर बर, असं
आणि तू खाली जाऊ का मला व्हिडिओ काढायला.